nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील बँक परिसरात दुचाकीवर संशयास्पद स्थितीत फिरत असलेल्या दोघांना गुरुवारी दुपारी शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने पकडले. हे दोघे बिहारमधील कोढा गँगचे असून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. राज्यात परराज्यातील चोरटे सक्रिय झाले असून त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. परंतु नागरिकांनी सुद्धा दक्ष राहावे असे आवाहन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी केले आहे. स्थानिक बालाजी प्लॉट भागातील ॲक्सिस बँक परिसरात सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोघे दुचाकीस्वार संशयास्पद स्थितीत फिरताना दिसल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता बॅग लिफ्टिंग, ठगविणे अशा प्रकारचे गुन्हे करणार बिहारमधील कोढा गँगचे सदस्य असल्याची माहिती समोर आली. या दोन्ही परप्रांतीय गुन्हेगारांचे नाव कुंदन मनोहर बंजारा व दीपक कुमार त्रिलोचन यादव, राहणार जुरेबगंज, तालुका कौधा, जिल्हा कठौहर, बिहार असे आहे. दोघे गुन्ह्यात वापरत असलेली दुचाकी मोहम्मद जाकीर मोहम्मद समीन अख्तर, राहणार हजरतगंज, जिल्हा पूर्णिया, बिहार यांची असून ती चोरीस गेल्याचे उघडकीस आले आहे. तर दुचाकीवर बनावट नंबर प्लेट लावण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्या जवळून एम एच एकोणपन्नास ए एन सत्त्याण्णव पंचेचाळीस या चोरीच्या दुचाकीसह दोन मोबाईलवर रोख असा एकूण पंच्याहत्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उपरोक्त दोघांविरुद्ध शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सध्या सणोत्सवाला सुरुवात झाली असून मध्य प्रदेश, बिहारसह परराज्यातील गुन्हेगार राज्यात सक्रिय झाले आहेत. बँकेतून पैसे काढल्यानंतर नागरिकांच्या बॅग हिसकावून पोबारा करणे, पाळत ठेवून गाडीच्या डिक्कीतून रक्कम लंपास करणे अशा प्रकारचे गुन्हे करीत आहेत. पोलीस अशा गुन्हेगारांना हुडकून काढत आहेत, परंतु नागरिकांनीही दक्ष राहावे. बँकेतून पैसे काढताना आजूबाजूला लक्ष ठेवावे. वृद्ध व महिलांसोबत सुज्ञ व्यक्ती असावा. गाडीच्या डिक्कीत पैसे ठेवून गाफील राहू नये, अशा सूचनाही ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी नागरिकांना दिल्या आहेत.
आम्ही बँकेच्या परिसरामध्ये जुराबगंज कोडा म्हणून गाव आहे, कटिहार, राज्य बिहार येथील दोन अट्टल गुन्हेगारांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये कुंदन मनोहर बंजारा नावाचा व्यक्ती आहे आणि दीपक कुमार त्रिलोचन यादव हे जुराबगंजचे अट्टल गुन्हेगार आहेत. यांच्याजवळ बिहार राज्यातून एक मोटरसायकल चोरी केली होती, त्याच्यात महाराष्ट्र नागपूर पासिंगची नंबर प्लेट लावली होती आणि ते अट्टल चोर आहेत. त्यांच्यावर बिहार राज्यामध्ये बरेच असे गुन्हे पण दाखल आहेत. अशा गुन्हेगारांना आम्ही काल एक मोठी घटना होण्यापासून टाळलेलं आहे. ही एक गँग आहे, ही तिथून ऑपरेट होते आणि हे बॅग लिफ्टिंग असो, मोबाईल लिफ्टिंग असो किंवा बँकेच्या परिसरात जे लोकांकडून भरपूर असा पैसा काढला जातो त्यांचा पाठलाग करून त्यांच्या बॅगा हिसकावणं असो किंवा कुठेतरी गाडीच्या डिक्कीत ठेवलं असेल तिथून पैसे काढणे असो, असे प्रकार घडत असतात. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आम्ही आज एक मोठी गँग, अ, पकडलेली आहे, परंतु अशा बऱ्याच लोक बिहार राज्यातल्या किंवा एम पीतले हे सक्रिय येत असतात व हे अननोन असतात. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात आपण पैसा काढायला जातो किंवा आपली ज्वेलरी कुठे ठेवलेली असते, त्यावेळेस कोणी अननोन पर्सन फिरत असतं तर याकडे आपण दक्षतेने का-, काळजी घेतली पाहिजे. बँकेतून पैसा काढताना आपला पैसा सुरक्षित नेला पाहिजे. वयोवृद्ध इसम, महिला यांच्याजवळ प-, पैसे काढण्यासाठी पाठवू नये. पाठवल्यास कोणीतरी, अ, सुज्ञ किंवा ब-, ब-, चांगला व्यक्ती त्यांच्यासोबत गेला पाहिजे. बँकेतून पैसे काढल्यानंतर कुठेतरी गाडी उभी करून देणे, त्याच्या डिक्कीत पैसे ठेवणे, असे प्रकार करू नये. आणि ही जी गँग पकडलेली आहे, माननीय पोलीस अधीक्षक, अ, पानसरे सर, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर आणि माननीय डीवायएसपी, अ, विनोद, अ, ठाकरे सर यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही हा ट्रॅप लावलेला आहे आणि त्या ट्रॅपने आमच्या डीबी पथकाने, अ, एपीआय मोडक आणि त्याच्या डीबी पथकाने यशस्वी कामगिरी केलेली आहे. माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे, येणाऱ्या सण उत्सव काळात आपण सगळ्या या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे, ही खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने विनंती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.